Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आपण पहिल्यांदाच वापरले होते, पण रिझल्ट एक नंबर आहे.
Rama Agrotechच्या खताने पहिल्यांदाच सेटिंग झाली बाग. 10 वर्षात अशी कधी सेटिंग झाली नव्हती बाग.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी किशोर भोसले, यशराज एंटरप्राइजेस या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना Rama ॲग्रोटेकचे प्रोडक्ट दिले आहेत, त्यांना कसा रिझल्ट आला आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
Rama Agrotech.
नमस्कार, करी ओळख करून द्या आपली.
मी तात्या गाडगे, राहणार अकोले खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हे माझे झाडं आहेत ते एक 12 ते 13 वर्षाची झाडं आहेत.
झाडं कशी म्हणजे काय झाड आहेत, कशी आहेत बाबा, काय किती झाड आहेत सगळी?
झाडं माझे 850 होते, त्यातले 600 राहिलेत.
मरले.
हां, मरेमुळे गेलेले आहेत.
बरं, तर टोटल किती क्षेत्र आहे तुमचं हे?
2 एकर आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण यांना Rama Agrotechचे उत्पादन दिले होते 60-20, Rama magic, Rama gold, root magic.
ते कसा रिझल्ट आला बरं तुम्हाला त्याचा काय?
नाही, रिझल्ट चांगला आहे.
पहिल्यापासून सांगा
जसे साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने आपण केलं. आपण पहिल्यांदाच वापरले होते, पण रिझल्ट एक नंबर आहे.
आता तुम्ही 13 वर्षी झाड आहेत, म्हणजे ह्या वर्षी आणि पाठीमागच्या वर्षी तुम्हाला काय फरक जाणवतो? म्हणजे
नाही, भरपूर फरक आहे ना, सेटिंगमध्ये, कळीमध्ये चांगला फरक आहे. अशी कळी निघलीच नव्हती ह्याच्या आधी कवा.
आणि ह्या बागाला विशेष म्हणजे चाळलेली नाही बाग, बेसळ टाकलेला नाही, छाटणी केलेली नाही ह्या बागाला, अजून
अच्छा,
म्हणजे इतर कुठल्याही प्रकारचा खर्च केला नाही.
खर्च केलेला नाही ह्या बागाला. फक्त आपले
तुम्हाला ही बाग बघून आता कसं वाटतं, म्हणजे काय नक्की?
माझ्या हिशोबाने फक्त ह्याला ते 3 ते 4च फक्त स्प्रे दिलेले आहेत आपण वरनं.
हो,
हां, बाकीचं आता साहेबांचं शेड्यूल म्हणजे काय ते आता मला औषधाचे नाव नाही सांगता येणार. आता साहेब सांगतील काय काय.
60-20 दिलंय रामाचं तुम्ही.
हां हां हां
60-20 दिलंय, रूट मॅजिक दिलंय, रामा मॅजिक दिलंय,
रामा
हां हां हां
रामा गोल्ड दिलंय आणि निमकरंज दिलंय,
कशी वाटतात औषधं,
हां, एवढंच.
निमॅटोडचं.
कशी वाटतात तुम्हाला?
नाही, एक नंबर रिझल्ट आहे ना.
स्वस्त आहेत का महाग आहेत?
नाही, स्वस्त बी आहे आणि रिझल्ट बी चांगला आहे.
नाव सांगा तुमचं.
भाऊ सातव, राहणार कानेरगाव.
हो, मुक्काम. हो, तर तुमच्या मित्राची बाग आहे, तुम्हाला कशी वाटते बाग? काय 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 फरक जाणवतो काय?
नाही, बाग चांगली. फरक म्हणजे बाग काय झालं, ह्या Rama Agrotechच्या खताने पहिल्यांदाच सेटिंग झाली बाग. 10 वर्षात अशी कधी सेटिंग झाली नव्हती बाग.
हो, म्हणजे असं बघायच भेटलं.
हां, आज सेटिंग कवाच नाही 10 वर्षात, आज पहिल्यांदा झाली.
हो, खर्च करून पण सेटिंग होत नसायची.
नाही नाही, खर्च करून बी मास चांगली.
माशी वगैरे कशी आहे? होय, पहिली माशी वगैरे अशी दिसायची का बागेत? काय वाटायचं
नाही ना, माशीचं प्रमाण काय एवढं हे नव्हतं, पण माशीचं आहे, पण सेटिंग असं कवाच झालं नाही, 10 वर्षात कवा झालं नाही.
नाही ना, माशी नव्हती.
तुमची बाग आहे, तुम्हाला बाकीच्या वर्षात आणि ह्या वर्षात असा बदल काय?
नाही, चांगला रिझल्ट आहे ना. कळी भरपूर आहे, जास्त मादी कळी निघलेली आहे, नाराचं प्रमाण कमी आहे. हां, भरपूर फायदे झालेत.
तर ह्या बागेवर साधारणतः किती सेटिंग होईल आपली?
माझ्या हिशोबाने एक 200-250 होईल की. कळी तशी कळी ॲक्च्युली आपल्या वाघावर 300-400 आहे, पण त्यातली जरी गळाली तरी हां 150-200 तरी कंप्लीट होईल.
हां, 150 तरी, 150 तरी कुठे? हां, 150 तरी कुठे गेली नाही. आणि बागाला म्हणावं असं आपण लय खर्च बी केलेला नाही, 2-3 डोस दिलेले आहेत.
हां, नाही ना,
तर शेतकरी मित्रांनो, इथून पुढे ह्या बागाला आपण Rama Agrotechचं सगळं शेड्यूल देणार आहे. बायोक्रांती, मायकोरायझा, नेमकरंज हे सगळं देणार आहे आपण ह्या बागाला. बायोसमृद्धी, डाळिंब पेशल, सृष्टी.
ते हिशोबाने.
ह्या बागाचा अजून पुढच्या ह्याच्यामध्ये आपण व्हिडिओ अजून बघू कशी सेटिंग होती, काय होती, त्यावर आपण पुढचा भाग करू. आतापर्यंत मी दिलेल्या औषधावर तुम्ही समाधानी आहात का? रामा
1001%.
समाधान झाले का ह्या प्रोडक्ट?
हो, 100%, 100%.
खर्च जास्त झाला आतापर्यंत काय?
नाही नाही, खर्चाचं बजेट एकदम झिरो बजेट आहे. ह्या टायमिंगला गेल्या वेळेस आमचं जवळजवळ 12-13 स्प्रे होत होतं, आता फक्त 4 ते 5 स्प्रे झालेत.
आता कष्ट पण वाचले, बाग चांगली.
हां हां, बाकी एक नंबर आहे कळी फिळी.
बाग अजून विशेष म्हणजे बाग छाटलेली बी नाही, न छाटता बाग आहे आपली.
हां, छटलेलं नव्हते.
फक्त 100% त्याची पानगळ झालेली होती नॅचरली, इत्रेल वगैरे काय मारलेलं नाही. शेतकरी मित्रांनो, हीच बाग बघण्यासाठी पुढच्या भागात भेटू आपण. रामकृष्ण हरी. धन्यवाद.